नमस्कार मंडळी and welcome back to my YouTube channel Shine with Pranoti. आणि जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल, नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup video, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज बनवत असते. जर तुम्हाला ह्यापैकी कोणत्याही टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. बऱ्याच जणांनी मला कमेंट केले होते की प्रणोती, कॉलेजला जाताना कसं रेडी व्हायचं. तर आज मी तुम्हाला खूप सिम्पल असा लुक क्रिएट करून दाखवणार आहे. फक्त 3 प्रोडक्ट वापरायचे आहेत, जास्त काहीही वापरायचं नाही आहे, कारण ऑब्व्हियसली आपण कॉलेजला जाणार आहोत, फॅशन शोमध्ये नाही जायचं आहे, त्यामुळे मेकअप मिनिमम असला पाहिजे आणि नॅचरल असला पाहिजे. त्यामुळे तो कसा करायचा आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओच्या शेवटला आपण सबस्क्रायबर शाउटआउटसुद्धा देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला let's start. आता मेकअप जरी आपण मिनिमम करणार असलो तरी स्किन केअर हा व्यवस्थित फॉलो करायचा. आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये स्किन केअरवरती खूप जास्त भार देत असते आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी म्हणजे लिटरली मी असं विचार करते की डायरेक्टली मेकअप दाखवायचा, पण I can't control myself to tell you guys की स्किन केअर फॉलो करायचं. ओके, म्हणजे काय, क्लेन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझिंग आणि सनस्क्रीन हे लावायला अजिबात विसरू नका. ते माझं आता सगळं झालेलं आहे, स्किन केअर माझी झालेली आहे. फेस वॉश केले, त्यानंतर मी टोनर लावले, त्यानंतर मॉइश्चरायझर लावले आणि त्यानंतर सनस्क्रीन लावले. आणि कॉलेजला जाणाऱ्या मुलींनी तर सनस्क्रीन अजिबात स्किप करायचं नाही, कारण आता उन्हाळा चालू आहे, भरपूर ऊन आहे. आपण स्कूटीवरून जातो, ट्रॅव्हल करतो किंवा तुम्ही कोणताही ट्रान्सपोर्ट यूज करत असला तरी घराच्या बाहेर निघत आहे, त्यामुळे सनस्क्रीन लावायला अजिबात विसरू नका. तर आता चला मेकअपमध्ये मी कोणते 3 प्रॉडक्ट्स वापरणार आहे हे तुम्हाला दाखवते. आता सगळ्यात आधी आपण मॉइश्चरायझरला केलेलं आहे, त्यामुळे आपली स्किन जी आहे हायड्रेटेड आहे. आणि आता बेसमध्ये मला हेवी बेस करायचा नाही आहे, त्यामुळे मी कोणताही BB cream, CC cream, foundation हे काहीही वापरणार नाही. तर आज आपण काय यूज करणार आहे, let me tell you. आज मी यूज करणार आहे कॉम्पॅक्ट पावडर. आता कॉम्पॅक्ट पावडर मी काय यूज करते, कॉम्पॅक्ट पावडरमध्ये थोडंसं कव्हरेजसुद्धा असतं, म्हणजे लूज पावडरमध्ये कव्हरेज अजिबात नसतं, पण कॉम्पॅक्ट पावडरमध्ये तुम्हाला कव्हरेज मिळून जातो. तर जर तुम्ही डायरेक्टलीसुद्धा हे यूज केला तरी तुम्हाला मिनिमम कव्हरेज मिळून जातं आणि फाउंडेशनची गरज नाही आहे. Specifically if you are going to college, you don't need foundation or BB cream. BB cream तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यूज करू शकता, पण मी BB cream skip करत आहे आणि मी सीधे कॉम्पॅक्ट पावडर यूज करत आहे. आता मी काय करते, माझ्या हाफ फेसवरती तुम्हाला कॉम्पॅक्ट पावडर यूज करून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की फक्त कॉम्पॅक्टने सुद्धा किती डिफरन्स पडतो. फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा स्वतःच्या शेडचा सिलेक्ट करायचा आहे. जो तुमचा स्किन टोन आहे त्याच्यापेक्षा जर तुम्ही लाईट वापरला, म्हणजे जास्त एक किंवा दोन शेड जरी लाईट वापरला तर तो चांगला दिसत नाही, खाऱ्या शेंगदाण्यासारखा दिसतो. त्यामुळे जो तुमचा स्किन टोन आहे तोच कॉम्पॅक्ट पावडर वापरायचा. आता मी जो यूज करत आहे तो आहे मेबेलिनचा फिटमी आणि ह्याचा शेड आहे वॉर्म न्यूड, हा मी यूज करत आहे.
कानाला अजिबात विसरायचं नाही बरं का, आणि मानेला सुद्धा नाही. आता तुम्हाला क्लिअरली डिफरन्स दिसत असेल ह्या साईडमध्ये आणि ह्या साईडमध्ये. आपण इकडं फक्त कॉम्पॅक्ट पावडर यूज केलेला आहे, पण फक्त कॉम्पॅक्ट पावडर यूज करून सुद्धा आपल्याला खूप छान असा कव्हरेज मिळालेला आहे. पूर्णपणे सगळं हाईड करतो नाही, असं होत नाही, फक्त थोडासा बेटर दिसते तुमची स्किन. आता इकडे तुम्ही बघितला तो डोळ्यांवरती अजून डार्कनेस वाटत आहे, थोडंसं तुम्हाला डार्क सर्कल्स दिसत असतील किंवा थोडंसं पिगमेंटेशन असेल तर ते सुद्धा दिसेल, पण ह्या साईडपेक्षा मच मच बेटर आहे. त्यामुळे फक्त कॉम्पॅक्ट पावडर यूज केला तरी चालेल. तर मी आता क्विकली इकडचा सुद्धा कवर. आता हा आपला मिनिमम बेस झालेला आहे आणि आता जो सेकंड प्रॉडक्ट आपण यूज करणार आहे तो आहे हा NY बेचा मस्करा. कारण कॉलेजला जाताना आपण आय मेकअप वगैरे असं काही करत नाही, पण फक्त mascara will make a lot of difference. Let me just show you. आता लिटरली तुम्हाला माझे I lashes पण दिसत नसतील, पण मस्करा यूज केल्यानंतर डोळे जे आहेत ते खूप छान वाटतात. Can you see the difference? आणि आता मी काय करणार आहे, ह्याच ब्रशला जे पण एक्सेस प्रॉडक्ट आहे ते सगळं काढून टाकायचं आणि ह्यालाच मी माझ्या आयब्रोजवरती फिरवणार आहे. म्हणजे आयब्रोसाठी वेगळा ब्रश यूज करण्याची पण गरज नाही, ह्याच्यामध्येच आपले आयब्रो थोडेसे कवर होऊन जातात. फक्त मी हलक्या हाताने ब्रश करत आहे. डिफरन्स बघू शकता. आणि आता लास्ट प्रॉडक्ट जे एक मल्टीपर्पज प्रॉडक्ट आहे आणि हा एक जरी प्रॉडक्ट असला तरी बास असतं, ते म्हणजे MYGLAMMचा lip and cheek tint. हा एक प्रॉडक्ट ना खूप सारे काम करून जातो, त्यामुळे टिंट असणंही खूप गरजेचं आहे, specifically if you are going to college or even for daily wear. तर हा मी MYGLAMMचा यूज करत आहे आणि ह्याचा शेड जो आहे तो आहे बेरी ब्लिस 01. तर ह्याला मी काय करणार आहे, ॲज अ ब्लशसुद्धा यूज करणार आहे. डोळ्यांवरती जर तुम्हाला शेड हवा असेल थोडासा लाईटमध्ये तर तोसुद्धा यूज करू शकता आणि त्याचबरोबर लिप्सनासुद्धा मी हाच वापरणार आहे आणि फक्त फिंगरटिपवरती घ्यायचा आहे.
आता तुम्ही बघू शकता की फक्त थोडंसं आपण वापरलेलं आहे, पण एक लाईट असं फ्लश ऑफ पिंक कलर तुमच्या फेसवरती आलेला आहे, जो की खूप नॅचरल पण वाटत आहे आणि खूप छान वाटत आहे. आता डोळ्यांवरती लावायचं की नाही हे ऑप्शनल आहे, पण थोडंसं जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लावू शकता. You know, when I was in college मी कधीही मेकअप केला नाही आणि तेव्हा ॲक्च्युली कोणीच करत नव्हतं. फक्त एक पावडर मी यूज करायचे कॉलेजला जाताना. I never used anything else, कारण तेव्हा तशी गरज नव्हते. पण आताचा जो टाईम आहे तो खूप बदललेला आहे आणि it's a good thing actually, there is nothing to blame. कारण आजकाल ग्रूमिंग, सेल्फ ग्रूमिंग, चांगलं दिसणं हे नेसेसिटी झालेली आहे आणि खूप छानसुद्धा वाटतं. आपला स्वतःचा कॉन्फिडन्स खूप चांगला येतो. आणि आता मला रिग्रेट वाटतं की यार मी पण करू शकले असते, पण तेव्हा एवढं नॉलेज नव्हतं, तेव्हा एवढे यूट्यूब व्हिडिओज वगैरे आम्ही काही बघत नव्हतो, didn't have much access to the internet. पण ठीक आहे, पण आताचा जो टाईम आहे तो खूप चांगला आहे. Girls have that privilege, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करू शकता हा लुक. आणि आता हाच मी काय करणार आहे, लिप्सवरती यूज करणार आहे. आता लिप टिंट यूज करण्याचा एक फायदा आहे, लिपस्टिक लावले असं वाटत नाही, पण तुमचे लिप्स जे आहेत ते नॅचरलीच पिंक आहेत असे दिसतात, टू बी व्हेरी फ्रँक. तर टिंट्स ना खूप छान वाटतात मला. हा खूप एक मिनिमम असा पिंक लुक आहे लिप्सवरती, म्हणजे लिटरली लिप्सचा कलरच असा आहे असं वाटत आहे, त्यामुळं हा खूप छान वाटतो मला. तर हे 3 प्रॉडक्ट्स मी वापरलेले आहेत. So girls, this is how the look turned out. I hope तुम्हाला हा लुक आवडला असेल. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि जे सबस्क्रायबर शाउटआउटचे नेम्स आहेत ते मी आता क्विकली देणार आहे. So thank you so much Samruddhi Chiplunkar, thank you so much Vrushali Deshmukh, thank you so much Vasundhara Kulkarni, thank you so much Sunita Patil, thank you so much Priya Sawant, Mangle Wankhede, thank you so much Meenal Shedge, Swapna Bedekar, thank you so much Gauri, thank you so much Lata Chaudhari, thank you so much Ayodhya Ghodke, thank you so much Monali and thank you so much Pallavi. So guys, thank you so much for subscribing to my channel and being part of this family. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघितला असेल आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका, सो that मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुद्धा शाउटआउट देईन. तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.